हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि येणारे आयुष्यातले सगळेच दिवस तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सुखाचे, आनंदाचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आमच्या घरातले लहान मुलं खास करून सोनू आणि रितिका कांदा भजी त्यांना आवडत नाहीत. सोनूला आवडतात पण रितिकाला नाही आवडत, म्हणून कांदा भजी नाही केली, बटाटा भजीच केली होती. कारण मग आईला ना डबल डबल काम करायला लागतं दोन दोन भजी करण्याचं. तर स्वयंपाक केलेला आहे, आमरस वगैरे, भजी, डाळ, भात असं केलेला आहे. भात सगळेच भात पण होता, कुकर लावलेला होता. तर सगळेच जण होते घरात, त्यावर संपूर्ण स्वयंपाक केला होता. सगळे जेवायला होते, मावशी पण आली होती. तर आई कपडे सुकत टाकते आणि सोनूचा कॉल चालू होता. हे बघा आता जेवायचं टायमिंग झालं तर सगळे जेवायला बसलेत. मावशीला खाली जेवायला नाही जमत म्हणून ती खुर्चीवर जेवण करत बसले. आणि रितिका बघा कशी अशी, मी म्हटलं ना इकडे बघ तर अशी बघते एकदम. ती थकलेली होती कारण आम्ही सगळे प्रवास करून आलो होतो, वास्तुक शांतीला गेलो होतो त्यामुळं. तर तुम्हाला सगळ्यांना दिसेल की पुढं आम्ही नंतर वास्तुक शांतीला पण गेलो, त्याचे व्हिडिओ मी पुढं दाखवते. व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पुढे संपूर्ण बघा. तर आमच्याच पुण्यामध्येच आर्ट अँड क्राफ्टचं ना प्रदर्शन भरतं, दर दिवाळीला आणि मे महिन्यात असतं ते. त्यामुळं बरंच काय काय खरेदी करता येतं आणि सगळ्या युनिक गोष्टी असतात तिथं, जे आपल्याला दुकानात नाही मिळत ना त्या वेगळ्या वेगळ्या छान छान गोष्टी तिथे मिळतात. आणि भाव थोडाफार देतात करून ते, अगदीच करत नाही असं नाही, काही काही नाही करत आहेत आणि काही काही लोक करतात. जर जास्तीची खरेदी केली ना तर करतात भाव ते, आणि थोडंफार खरेदी केली ना तर नाही करत. एखादीच एकच वस्तू घेतली तर नाही करत भाव ते, जरा थोडीफार केली की करून देतात. तर पावसाचं वातावरण झालं होतं आणि एकदम जवळ आहे आमच्या घराच्या, त्यामुळं काय आम्हाला एवढं टेन्शन नव्हतं जरी पाऊस आला तरीसुद्धा. तर रात्रीची वेळ होती, अशी 7-7:30चा होता आणि मामे भावाची ना वास्तुक शांती होती. तर बहीण त्याला काहीतरी गिफ्ट देणार होती, म्हणजे सगळेजणच गिफ्ट देणार होते पण बाकीच्यांनी पैशाचाच आहेर केला नाही. पण तिला ती म्हटली मला काहीतरी गिफ्ट करायचं आहे, गिफ्ट घ्यायचं आहे, म्हणून तिने इथं फ्रेम न होत्या विकायला, खूप खूप छान छान होत्या फ्रेम, इतक्या छान होत्या की अशा कुणीकडेच बघितल्या नसेल अशा युनिक फ्रेम होत्या. तर तिने ना अशा छान स्टाईलमध्ये 4 मुली होत्या, एक पहिले एक नंबरला एक पुढे आणि पाठी लाईनमध्ये 3 होत्या, अशा छान 3 मुलींची फ्रेम घेतले. आणि या पार्टी वेअरच्या साड्या पण छान आहेत. साड्या घेतल्यात आम्ही एकूण जवळजवळ 5 साड्या घेतल्या आणि मला दाखवायलाच नाही जमलं कारण प्रत्येकजण आपापल्या घरी घेऊन गेला त्या साड्या. मला जमलंच नाही कारण माझी त्या टायमाला तब्येत खराब होती, त्यामुळे मला व्हिडिओ घ्यायला नाही जमलं. आणि कोणाला सांगितलं तर कोण घेत नाही, म्हणतात तुझं काम आहे तूच कर असं बोलतात. आणि मग आईस्क्रीमची पार्टी पण झाली आमची. सगळेजण संध्या बघा आईस्क्रीम खातात कसे, मॅच होती ना त्या दिवशी, त्यामुळे मॅच बघत बघत आईस्क्रीम खातात. तर हे मावशीच्या आंब्याचे आंब्याची आंबे आहेत. तर सगळ्यांना आता राणीकडे पण तिला जायचं होतं ना, मग राणीचे पण आंबे द्यायचे होते. राणी पण वास्तुक शांतीला भेटणार होती, त्यामुळे मावशीने तिचे पण आंबे इकडे पुण्यामध्येच घेऊन आली होती. मग ती भेटली की तिच्यासोबत पण जाणार होती आणि आंबे पण घेऊन जाणार होती तिच्यासाठी, कारण तिला आंबे दिले नव्हते तिने. आणि एक साईडला आमचे आणि एक साईडला राणीचे ठेवलेत वेगळे वेगळे काढून, का तर मग जातेवेळी पटकन घेता यावेत म्हणून. आता खराब म्हणजे असं वरती काहीतरी झाकण टाकल्यानंतर थोडे जास्त पिकतील म्हणून ती जरा त्यांना सारखं सारखं करते की त्यांना हवा लागली पाहिजे म्हणून. तर तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा आणि नसतील आवडत तरीसुद्धा सांगा, कारण काही नाही, प्रत्येकाचा हा चॉईस असतो. तर दुसऱ्या दिवशी होती वास्तुक शांती, तर सगळेजण निघालेत बघा वास्तुक शांतीला. म्हणजे आम्हीच निघालो होतो, आई, मी, दीपा आणि मावशी, आम्ही चौघी पाच जणीच निघालो होतो फक्त. वहिनी तर ऑफिसमधनंच डायरेक्ट तिकडून येणार होती. हा व्हिडिओ ना आणखीन 2 वेळा गेलो ना आम्ही, त्यामुळं दिसतोय तो, कारण 2 टायमाला गेलो. एकदा दुसरं आणखीन काहीतरी घ्यायचं होतं, दोघींना पण घ्यायचं होतं. आणि माझी एक साडीमध्ये ना फॉल्ट निघाला, त्यामुळे ती पण चेंज करून आणायची होती. आता माझी साडी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवून देईन, ती साडी पण खूप छान आहे, मी चेंज करून आणली. पण मला आधी देतच नव्हते, पण एक दुसरा एक त्यांच्यातलाच एक होता एक मुलगा, त्यांनी तो म्हटला दे चेंज करून, म्हणून त्याने दिला नाही. तर ज्याच्याजवळ आम्ही घेतली होती ना तो देतच नव्हता, नाही म्हटला नंतर या म्हणतो. आता परत परत कोण फेऱ्या मारणार ना त्याच्याजवळ सारखं, काही दुसरं काही उद्योगच नाही का ह्यांच्याजवळ फेऱ्या मारण्याशिवाय. दुकानदार नेहमी असेच करतात माहिती आहे का, जेव्हा घेतो ना आपण तेव्हा एकदम व्यवस्थित असतात, पण तीच गोष्ट ज्यात काय फॉल्ट असला आणि आपण जातो ना हे करायला, चेंज करायला, तर आपल्याकडे लक्षच देत नाहीत ते मेन म्हणजे. म्हणून कधी पण खरेदी करताना ना विचारपूर्वक करा, हे तर मी सांगेनच. आणि जरा थोडंफार असं ओपन करून बघत जावा, असं चेक करत जावा कोणता फॉल्ट आहे का, की जेणेकरून आपल्याला पण त्रास नको या गोष्टीचा. आपल्याला तर किती त्रास होतो जाण्या येण्याचा, वेळ काढून जायचं, घरातली कामं हाताशी असतात ती ठेवून जायचं बाजूला. तर खरेदी करताना काळजीपूर्वक करत जावा आणि पैसे पण जातात रिक्षाला, ह्या सगळ्या गोष्टी वाचतील आपल्या. हे बघा सगळे भेटल्यानंतर ना सगळे गप्पा मारतायत. ह्या माझ्या मावस बहिणीच्या मुली आहेत, वहिनी आहे आणि सगळे आहेत, सगळे म्हणजे सगळे घरातले आहेत, मामी वगैरे आहेत. आणि हे सगळं सोनू वगैरे, प्राजक्ता, गौरी गप्पा मारतायत. ही इकडं रितिका आहे बाहेर. आणि ते भावानी घर बांधलं की वरून बहिणीने कळसातून पाणी ओतायचं असतं ना दोघा वहिनीच्या आणि भावाच्या डोक्यावर, म्हणजे आंघोळच घालायची असते. तर तो पण व्हिडिओ आहे पुढे तुम्हाला दिसेल हा.
तुमच्याकडे ही पद्धत आहे का मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि हे बघा, सोनूच्या मावशीने सोनूचा सत्कार केला, कारण IITमध्ये सिलेक्शन झालं ना, तर त्यांची भेट झाली नव्हती, म्हणून आत्ता वास्तुशांतीमध्ये सोनूची भेट झाली. मग प्राजक्ता, गौरी आणि राणी, राणी मावशी म्हणजे सोनूची राणी मावशी आहे, माझी तर बहीणच आहे ती. तर त्यांनी सगळ्यांनी मिळून सत्कार केला आणि त्याचा. हे बघा आता त्या दोघी बहिणी, आता ही आहे पिंकी आणि ही आहे काय तिचं नाव आहे, तिला बाई असं बोलतात सगळेजण, अर्चना, अर्चना तिचं नाव आहे. अर्चना आणि पिंकी ना दोघी बहिणी आहेत त्या. तर त्यावरून अमोलच्या आणि उमा वहिनींच्या डोक्यावर पाणी ओततात, म्हणजे आंघोळ घालतात. आणि त्याच्यामध्ये कळस सोन्याचा, कळस असतो ना आपला, जो नारळ आणि आंब्याची पानं पाणी वगैरे ठेवलं असतं, त्याच्यामध्ये पण एक सोन्याचा कळस टाकलेला असतो किंवा सोन्याचं कौल टाकलेलं असतं. ते वरून पाण्यात टाकायचं आणि पदरामध्ये पकडायचं असतं. तर सगळेजण बघतात आणि मामी, मोठ्या मामी म्हणतात काढा काढा व्हिडिओ काढा, काढा काढा व्हिडिओ काढा. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला? चला तर बाय, टेक केअर.